नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Gaonwala Techie या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत की शौचालय बांधण्यासाठी जे अनुदान सरकारमार्फत दिले जाते त्या अनुदानास तुम्ही अर्ज कसं करू शकता. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेसोबतच आता स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधण्यासाठी सुद्धा 12,000चा अतिरिक्त तुम्हाला अनुदान देण्यात येत आहे. त्या अनुदानाचा फायदा उचलण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण ऑनलाईन अर्ज कसं करायचं त्याचं प्रोसेस बघूया आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर मित्रांनो, कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आपल्या चॅनलवर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतात. तर कुठलाही उशीर न करता चला मग सुरू करूया. सर्वात अगोदर तुम्हाला स्वच्छ भारत मिशन या वेबसाईटवर यायचं आहे. तुम्ही गुगलवर जाऊन स्वच्छ भारत मिशन सर्च केल्यावर तुमच्यासमोर पहिली वेबसाईट येईल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तिथूनसुद्धा तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. याच्यावर आल्यावर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस दिसेल आणि इथे ग्रीन कलरची तुम्हाला हिरव्या कलरची एक पट्टी दिसेल. इथे भरपूर ऑप्शन आहेत. जर मोबाईलमधून उघडला तर तुम्हाला डाव्या साईडला एक 3 रेषा दिसतील, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे. आता इथे उघडल्यावर तुम्हाला 3 रेषेवर क्लिक केल्यावर किंवा कम्प्युटरमध्ये उघडल्यावर सिटीजन कॉर्नर नावाचा एक ऑप्शन असतो, त्याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फॉर IHHL हा ऑप्शन दिसतो मित्रांनो. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचा. याच्यावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असा काही रजिस्ट्रेशनचा पेज ओपन होईल. आता याच्यावर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर तुम्हाला नवीन युजर रजिस्ट्रेशन करायचं आहे की सिटीजन रजिस्टर या बटनावर क्लिक करून तुम्हाला रजिस्टर करून घ्यायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यावर तुम्हाला सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागेल. आता इथं बघा मित्रांनो, सिटीजन रजिस्ट्रेशनचा आपण पेज ओपन केलेला आहे. इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि गेट OTP या बटनावर क्लिक करायचा आहे. गेट OTP या बटनावर क्लिक केल्यावर टाकलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आणि व्हेरीफाय OTP करून द्यायचा आहे. व्हेरीफाय OTP केल्यावर आता तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाय झालेला. आता तुम्हाला इथे नाव नेम आहे त्या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. जसं आधार कार्डवर आहे त्या प्रकारे इथं नाव टाकून घ्या. त्यानंतर जेंडर निवडायचं आहे, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर म्हणजेच लिंग. त्यानंतर तुमचा रेसिडेन्शियल ॲड्रेस टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा राज्य निवडायचा आहे, म्हणजेच महाराष्ट्र निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. राज्य निवडल्यावर तुम्हाला खाली एक कॅप्चर कोड दिसतो, तो कॅप्चर कोड तुम्हाला जशाच तसं भरून घ्यायचा आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यावर तुमचा रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जातं आणि तुम्हाला मेन पेजवर इथं रिडायरेक्ट केला जातो. इथं रिडायरेक्ट केल्यावर तुम्हाला इथं पुन्हा काय करायचं, साइन इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा जो आपण आता रजिस्टर केलेला आहे.
तोच मोबाईल नंबर टाकायचा आणि गेट OTP या बटनावर क्लिक करायचं. पुन्हा तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP OTP बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि कॅप्चर कोड तुम्हाला सेक्युरिटी कोड या बॉक्समध्ये टाकून साइन इन या बटनावर क्लिक करायचं आहे. साइन इन या बटनावर क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुमच्यासमोर पेज ओपन होईल, जिथं तुमचं नाव आणि तुमची इतर जी माहिती असेल, जसं तुमचं रहिवाशी, जिथं तुम्ही राहता ते ॲड्रेस म्हणा, पत्ता म्हणा, मोबाईल नंबर म्हणा, ते सर्व. आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, मॉडेलवर क्लिक करायचं आणि न्यू ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे, जसं मी स्क्रीनवर दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा न्यू ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. न्यू ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर असं काही माहिती येईल की कोण या योजनेसाठी पात्र आहेत. तर मित्रांनो, या योजनेसाठी BPL, SC, ST, household with the physical disable person, landless labourers with homestead, small migrated farmer and woman headed housewife, म्हणजे जे दारिद्र्यरेषेखाली ते व्यक्ती किंवा ते परिवार, SC ST caste कॅटेगरीचे व्यक्ती किंवा जे दिव्यांग आहेत ते व्यक्ती किंवा जे भूमिहीन आहेत ते मजूर किंवा जे महिला स्वतः घरी एकटी राहते, विधवा आहेत, अशा महिलासुद्धा याला अर्ज करू शकतात, हे इथं सांगितलेलं आहे. तर हे क्लोज करून घ्यायचं. हे क्लोज केल्यावर आता मित्रांनो तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, शौचालय योजनेसाठी आता तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. तर इथं सर्वात अगोदर तुम्हाला स्टेट नेममध्ये महाराष्ट्र ऑटोमॅटिकली येऊन जाईल मित्रांनो, कारण तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळेस भरून घेतलं. आता तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आणि पंचायत, तुमची ग्रामपंचायत निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव निवडायचं आणि हॅबिटेशन नेममध्ये सुद्धा तुम्हाला पुन्हा गावाचं नावच निवडायचं आहे. आता इथं सिलेक्शन बी टॉयलेट ओनर्स, म्हणजे आता कोणाच्या नावावर तुम्हाला ही योजना उचलायची आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला इथे लिहायचं आहे. आधार कार्डवर जसं नाव आहे तसं नाव लिहून घ्यायचं आहे. पहिले name of the applicant as per the Aadhaar card, इथे तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्याच्या नावावर योजना तुम्हाला घ्यायची आहे. ठीक आहे मित्रांनो, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे, त्याचं आधार कार्ड टाकायचं आहे, म्हणजे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि इथं ग्रीन बटनावर क्लिक करून तुम्हाला व्हेरीफाय आधार करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय आधार केल्यावर तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरला एक OTP जाईल, ती OTP टाकून तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचं. त्यानंतर फादर हजबंड नेम टाकायचा, म्हणजे वडिलांचं किंवा नवऱ्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जेंडर निवडायचा आहे, मेल फिमेल जे पण असेल, पुरुष स्त्री. त्यानंतर कॅटेगरीमध्ये APL आहात की BPL आहात, ठीक आहे, म्हणजे दारिद्र्यरेषेखाली आहात की वर आहात ते तुम्हाला निवडायचं आहे. तुमची कॅटेगरी निवडायची आहे सब कॅटेगरीमध्ये. त्यानंतर तुमचा कार्ड टाईप आणि कार्ड नंबर ऑटोमॅटिकली येऊन जाईल, म्हणजेच आधार कार्ड. त्यानंतर आता इथे तुम्हाला ईमेल ID विचारेल, टाकायची इच्छा असेल तर टाकू शकता. ठीक आहे मित्रांनो, ते तुमच्या मनावर आहे. त्यानंतर इथे तुम्हाला ॲड्रेसमध्ये ॲड्रेस टाकायचा आहे मित्रांनो तुमचा आधार कार्डवरचा. त्यानंतर state level unique beneficiary ID, याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या राज्याचंच नाव म्हणजे महाराष्ट्र टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आता तुम्हाला बँकेचं अकाउंट द्यायचं आहे मित्रांनो. इथे तुम्हाला ज्या व्यक्तीचं तुम्ही ज्याच्या नावावर योजना उचलतात त्या व्यक्तीच्या बँक अकाउंटमधला IFSC code टाकायचा आहे. त्याच्यानंतर बँकेच्या पासबुकवर जसं नाव आहे ते टाकायचं आहे. बँक टाकायचे आहे, बँकेचा ॲड्रेस टाकायचा आहे, बँकेचा राज्य म्हणजे कुठला आहे ते, त्याचा जिल्हा, मग अकाउंट नंबर टाकायचा आहे, दोनदा अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं पासबुक अपलोड करायचं आहे मित्रांनो, ज्यावर तुमचं फोटो सही शिक्का असेल किंवा तुम्ही पोस्ट ऑफिसचा पासबुकसुद्धा ऑनलाईन डाउनलोड करून अपलोड करू शकता. आता ते सर्व झालं, आता अप्लाय या बटनावर क्लिक करायचं आहे. अप्लाय या बटनावर क्लिक केल्यावर आता तुमचा अर्ज हे जिल्हा लेवलला जाईल, जिथे जिल्हा ऑफिस आहे स्वच्छ भारत मिशनचं त्यांच्या अंतर्गत तुमचं ॲप्लिकेशन जाईल. त्याच्यानंतर ते ॲप्लिकेशन ग्रामपंचायतला फॉरवर्ड केलं जाईल. ग्रामपंचायत आणि जे जिल्हाधिक ऑफिस आहे जिल्हा परिषद, तेही लोक येऊन तुमचे चेक करतील आणि मग तुम्हाला ह्याच्यासाठी 4 4 4 असे 4-4 हजारचे 3 हप्ते तुमच्या अकाउंटवर टाकले जातील. एकूण 12,000ची निधी तुम्हाला ट्रान्सफर केली जाईल तुमच्या अकाउंटला शौचालय बांधण्यासाठी. आता तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनचं स्टेटस पाहू शकता. तर व्ह्यू ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचा आणि इथं तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकून पुन्हा गेट OTP करायचा, OTP टाकायचा आहे आणि कॅप्चर कोड फिलअप करून साइन इन करायचा आहे. केल्यावर तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशनचा स्टेटस दिसेल, अप्रूव्ह झालेला आहे, कोणत्या लेवलपर्यंत गेलेला आहे, कोणत्या टेबलपर्यंत आहे, काय त्रुटी आली, काय सगळं काही तुम्हाला तिथं दाखवण्यात येईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण आपल्या चॅनलवर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर पुन्हा एकदा भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तेव्हापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम मंडळी.